अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. दत्त जयंती आहे या महिन्यामध्ये आणि दत्त जयंतीच्या आधी सात दिवस आपण गुरुचरित्राचं पारायण करत असतो. तर या गुरुचरित्राचं पारायण कसं करायचं आहे, का करायचं आहे, केव्हा करायचं आहे, त्याचे नियम काय आहे आणि हे गुरुचरित्राचं पारायण केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये काय बदल होतात याबद्दलची सगळी माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. अतिशय हा महत्त्वाचा व्हिडिओ आहे, खूप रिक्वेस्टेड व्हिडिओ आहे, ज्या व्हिडिओची बरेचशा ताई ज्या आहेत त्या खूप दिवसांपासून वाट बघत होत्या. तर बघा, gurucharitra parayan का करायचं, कसं करायचं, त्याबद्दलची सगळी माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. सगळ्यात पहिले मी तुम्हाला सांगते, हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. ज्यांना गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे तर त्यांनी प्लीज स्किप न करता, पुढे पुढे न करता, पुढे व्हिडिओ बघा आपण फॉरवर्ड करत असतो तसं न करता तुम्ही व्यवस्थित बघा, कारण काय सगळ्या गोष्टी व्हिडिओमध्ये सांगितलेल्या असतात आणि परत त्याबद्दलच प्रश्न विचारले जातात. आणि हा जो व्हिडिओ आहे हा तुम्हाला नेहमीसाठी आयुष्यभरासाठी कामात येईल, फक्त एकदा तुम्ही नीट बघा. आता बघा, मी तुम्हाला सगळ्यात पहिले सांगते की वीस डिसेंबरपासून म्हणजे येत्या बुधवारपासून अखंड नामजप सप्ताह सुरू होतोय आणि सव्वीस डिसेंबरला मंगळवारी दत्त जयंती आहे. तर वीस डिसेंबरपासून ते सव्वीस डिसेंबरपर्यंत या काळामध्ये आपल्याला या गुरुचरित्राचं पारायण करायचं असतं. वीस डिसेंबरला आपण त्याची सुरुवात करत असतो. आमच्या इथे जवळ केंद्रामध्ये सामुदायिक पारायण केलं जातं, सगळी मिळून तिथे पारायणाला बसतात आणि एक व्यक्ती मोठ्याने ते वाचत असतो, बाकीचे त्याच्यावर त्या पा गुरुचरित्राच्या ग्रंथावर प्रत्येक ओळीवर ओ बोट ठेवून, पण मनापासून, ठीक आहे, लक्ष इकडे तिकडे नाही, सगळं लक्ष आपलं याकडे पाहिजे. सामुदायिक पारायण तुम्ही केलं तरी चालेल, पण ते व्यवस्थित लक्ष देऊन मन म्हणजे अगदी लक्षपूर्वक करा, ठीक आहे. किंवा तुम्ही तुम्ही तुमच्या घरीसुद्धा एकटे तुम्ही स्वतःहून करू शकतात, हरकत नाही. सगळे नियम कसं करायचं सगळं मी तुम्हाला सांगते. बघा, या पहिले ज्यांनी गुरुचरित्राचं पारायण केलं असेल तर त्यांना स्वतः अनुभव आलेला असेल. माझ्या चॅनलवर बऱ्याचशा कमेंट आहे, सगळ्यांनी बऱ्याच लोकांनी त्यांचे अनुभव शेअर केलेले आहे, नक्की बघा. मी कमेंट बघा यासाठी सांगत असते की जेव्हा माझं सांगणं हे एक वेगळी गोष्ट आहे, पण जेव्हा लोकं त्यांचे अनुभव शेअर करतात तर त्यांना त्यातून काय नक्की मिळालेलं आहे, काय किती त्याचा लाभ झालेला आहे, हे जेव्हा आपण ऐकतो तर त्यावेळेस आपल्याला या गोष्टी पटकन पटतात पटतात. तर त्यामुळे बघा, gurucharitra हा असा ग्रंथ आहे ना, हा ग्रंथ माणसाचं आयुष्य घडवतो. यामध्ये खूप मोठी दैवी शक्ती आहे. हा फक्त दिसायला ग्रंथ दिसतो, पण हा ग्रंथ नसून हे एक म्हणतात ना, एक जादू, आपल्या आयुष्यामध्ये जादू करण्यासाठी हा ग्रंथ खूप महत्त्वाचा आहे. शब्दात सांगणं खरंच कठीण आहे. तुम्हाला जर तुमच्या आयुष्यामध्ये खूप मोठ्यात मोठ्या अडचणी असतील, दुःख असतील, संकट असतील, नोकरी लागत नाही, शिक्षणाचे प्रॉब्लेम, मुलांचे काहीतरी प्रॉब्लेम, त्यानंतर आर्थिक प्रॉब्लेम, मुलबाळ न होणं, आजारपण, करणीबाधा, त्यानंतर आपल्या आयुष्यामध्ये काहीतरी कोणी काहीतरी फसवलेलं आहे, आपण अगदी खचून गेलेलो आहे, म्हणजे म मनामध्ये कसलीच इच्छा उरलेली नाही आहे, काही करायची इच्छा होत नाही आहे. मनामध्ये बघा कधी कधी असं वाटतं की मरून जावं, सगळं सोडून द्यावं, कुठेतरी निघून जावं. अशी वेळ जेव्हा आपल्यावर येते तर त्यावेळेस आपल्याला हा जो ग्रंथ आहे ना हा खूप आपल्याला ताकद देत असतो. सगळ्या संकटातून अतिशय आपण अगदी खड्ड्यामध्ये गेलेलो असतो तिथून उचलून वर काढण्याचं काम काम जे आहे हा ग्रंथ करत असतो. म्हणून महिलांनो, मी तुम्हाला अगदी कळकळीने सांगते, एकदा तुम्ही आयुष्यामध्ये गुरुचरित्राचं पारायण करून बघा. बघा आपल्याला हा जन्म मिळालेला आहे ना, तर या एका जन्मामध्ये आपण एकदा तरी gurucharitra चं पारायण करावं अशी माझी इच्छा आहे. तुम्ही करून बघा, केल्याशिवाय तुम्हाला त्याचा अनुभव येणार नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे बघा, या गुरुचरित्राचं पारायण महिला, पुरुष, सवाष्ण महिला, विधवा स्त्रिया, मुली, मुलं कोणीही करू शकतं. मी यासाठी हे सांगते कारण मला कमेंट येतात की ताई मी विधवा आहे तर मी केलं तर चालेल का? तर ताईंनो असं काही नाही, मनामध्ये आणू पण नका. तुमची इच्छा आहे ना, मुळात गुरुचरित्राचं पारायण करण्याची इच्छा मनामध्ये होणं, काहीतरी आपल्याला वाटणं की नाही माझ मी एकदा तरी गुरुचरित्राचं पारायण कर करेल, ही ही गोष्ट मनामध्ये येणं त्यालासुद्धा भाग्य लागतं. आणि तुम्ही जेव्हा हे पारायणाला बसतात, हे पारायण करता, तर त्यावेळेस तुम्हाला त्याचे अनुभव जे आहे ते यायला लागतात. हे बघा, हा जो ग्रंथ आहे तर हा अशा प्रकारे ग्रंथ आहे. दिंडोरी प्रणित केंद्र जिथे जिथे आहे तिथे तुम्हाला मिळून जाईल, किंवा मी तुम्हाला स्क्रीनवर नंबर देते त्या ताईंकडून सुद्धा तुम्हाला मिळून जाईल. माझ्याकडे जेव्हा हा ग्रंथ मी घेतला होता तर त्यावेळेस तो मला शंभर रुपयाच्या आसपास काहीतरी मिळाला होता, पण ती बरीच जुनी गोष्ट आहे. तर आता या ग्रंथाची किंमत दोनशे रुपये आहे. ठीक आहे, तर तुमच्या इथे जवळपास कुठे मिळाला अतिउत्तम, नाहीतर मी तुम्हाला स्क्रीनवर नंबर देते त्या ताईंकडून तुम्ही घेऊ शकता. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे तर तुम्हाला नियम हे पाळावेच लागतील. नियम पाळणं शक्य असेल तरच तुम्ही पारायण करा, नाहीतर करू नका. उगाचच मग काय होईल, त्याचं आपल्याला शुभ फळ मिळण्याऐवजी वाईट गोष्टी आपल्यासोबत घडायला लागतील. तर त्यामुळे मी तुम्हाला घाबरवत नाही, पण जे आहे ते सांगते. बघा, स्वामीचरित्र सारामृताला असं काही नियम नाही की कांदा लसूण वगैरे खाऊ नये वगैरे वगैरे, आपण प्रवासात सुद्धा ते वाचू शकतो. पण गुरुचरित्राचं पारायण करण्यासाठी तुम्हाला नियम हे पाळावेच लागतील. काही नियम आहे ते तुम्हाला पाळायचेच आहे आणि नियमांनी करणं शक्य असेल तरच ते तुम्हाला करायचं आहे. आता बघा, याचे नियम काय आहेत ते मी तुम्हाला सगळ्यात पहिले सांगते. ठीक आहे, आता बघा, gurucharitra पारायण करण्यापूर्वी, ते वाचण्यापूर्वी आदल्या दिवशी तुम्हाला एक गाय आणि चार कुत्रे यांना तुम्हाला गव्हाच्या पोळीचा नैवेद्य जो आहे तो खाऊ घालायचा आहे. गुरुचरित्राचे वाचन पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करून करावे. वाचण्यापूर्वी रोज श्री दत्त महाराजांच्या फोटोची किंवा पोथीची पूजा करून एक माळ गायत्री मंत्र आणि एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. आणि यासोबतच श्री गणपती अथर्व शीर्ष वाचूनच तुम्हाला पोथी जी आहे ती वाचण्यासाठी सुरुवात करायची आहे. श्री गुरुचरित्राचे वाचन पहाटे तीन वाजेपासून ते संध्याकाळी चार या दरम्यान करावे. दुपारी बारा ते साडेबारा ही वेळ श्री दत्त महाराजांच्या भिक्षेची असल्यामुळे त्या त्या वेळेमध्ये बारा ते साडेबारामध्ये वाचन करू नये. कळालं? पहाटे तीन वाजेपासून संध्याकाळी चार वाजेपर्यंत तुम्ही कधीही वाचू शकतात, पण दुपारी बारा ते साडेबारामध्ये आपल्याला वाचायचं नाही आहे. श्री gurucharitra वा वाचनाच्या कालावधीत परान्न घेऊ नये. आपली आई, आपली पत्नी, आपली बहीण यांच्या हातचे अन्न खाण्यास हरकत नाही, पण परान्न म्हणजे बघा दुसऱ्याच्या घरामध्ये शिजवलेलं अन्न ते आपल्याला खायचं नाही आहे. उपवास करू नये. दोन्ही वेळेस सकाळ संध्याकाळ एक धान्य फराळ करावा. काही समस्या असल्यास स्वखर्च स्वखर्चाने बाहेर खाण्यास हरकत नाही. म्हणजे बघा, मला कमेंट येतात की ताई मी बाहेर राहतो, मी मेसचं जेवण करतो किंवा कधीतरी बाहेर हॉटेलमध्ये खावं लागतं, तर असं असेल तर आपण स्वतःचे पैसे देऊन ते खातोय त्यामुळे ते चालेल. पण बाकीच्या बघा आपण फ्लॅट सिस्टीममध्ये वगैरे राहतो तर बाहेर बा बाजूचे कोणी राहत असतील वगैरे तर आपल्याला ते भाजी वगैरे काहीतरी आणून देतात, तर त्याला परान्न म्हटलं जातं, ते तुम्हाला खायचं नाही आहे. ठीक आहे. आणि उपवास करायची गरज नाही आहे. आता याला एक धान्य फराळ म्हणतात. म्हणजे बघा तुम्ही सकाळी ठीक आहे उपवास करू शकतात, पण संध्याकाळी उपवास सोडताना तुम्हाला तुम्ही जर पहिल्या दिवशी काही एक एक एखादं पर्टिक्युलर धान्य खाऊनच तुम्ही उपवास सोडला तर तुम्हाला सात दिवस तेच खाऊन, म्हणजे बघा पहिल्या दिवशी जर तुम्ही मुगाची डाळ खाऊनच उपवास सोडला तर सातही दिवस तुम्हाला मुगाची डाळ आणि पोळी हे खाऊनच तुम्हाला उपवास सोडायचा आहे, असा त्याचा अर्थ आहे. यानंतर बघा, श्री gurucharitra वाचनाच्या कालावधीत पुरुषांनी दाढी वाढवू नये, स्वतःच्या हाता हाताने दाढी करावी. तसंच या काळामध्ये चामड्याऐवजी नायलॉन किंवा रबरी चप्पल जे आहे ते तुम्हाला वापरायचे आहे. चामडं म्हणजे लेदरच्या वस्तू ज्या आहे, बेल्ट किंवा वॉलेट काहीही असेल चामड्याचं ते तुम्हाला वापरायचं नाही आहे. श्री gurucharitra वाचनाच्या कालावधीमध्ये ब्रह्मचर्य पाळणं गरजेचं आहे. ठीक आहे. यानंतर श्री gurucharitra वाचनाच्या कालावधीत मृत शौच असणाऱ्यांच्या घरी किंवा अंत्यविधीस जाऊ नये. बघा कोणी वारलं असेल वगैरे दारावर वगैरे अंत्यविधीला या गुरुचरित्राच्या पारायणाच्या काळामध्ये तुम्हाला जायचं नाही आहे. स्वतःच्या कुटुंबामध्ये जर मृत शौच आले किंवा जनन शौच आले तर अशा वेळेस श्री gurucharitra parayan दुसऱ्या कोणाकडून तरी पूर्ण करून घ्यावे, अर्धवट सोडू नये. तुमच्या घरातच कोणाचा काही मृत्यू वगैरे झाला तर त्यावेळेस आपल्याला काहीच करता येत नाही, तर मग अशा वेळेस तुम्हाला समजा सुतक पडलं तर ते गुरुचरित्राचं पारायण आपल्या कुळामध्ये जे नसतील, ज्यांना सुतक नाही त्यांच्याकडून तुम्ही पूर्ण करून घेऊ शकतात, अर्धवट ते सोडायचं नाही. श्री gurucharitra वाचनाच्या कालावधीमध्ये मासिक पाळीबद्दल तुम्हाला सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या पाळायच्या आहे. वेळोवेळी तुम्हाला गोमूत्र शिंपडायचे. म्हणजे समजा घरातल्या पुरुष व्यक्ती कोणी पारायण करतंय आणि घरातल्या स्त्रीला समजा मासिक धर्म आला तर तुम्ही एक काम करू शकता, सकाळी सकाळी पटकन उठून पहिले पारायण जे आहे ते करून घ्या, वाचून घ्या.
आणि बा कारण काय, घरातली महिला ही सतरा ठिकाणी आपण हात लावत असतो, आवरत असतो, तर त्यामुळे वेळोवेळी तुम्हाला गोमूत्र शिंपडायचं आहे. सप्ताह कालावधीमध्ये रोज सकाळी आणि संध्याकाळी श्री गुरुचरित्राच्या पोथीस नैवेद्य दाखवून आरती करावी. रोज रात्री झोपण्यापूर्वी श्री विष्णू सहस्रनाम स्तोत्र तुम्ही वाचायचं आहे. आता बघा, श्री gurucharitra वाचण्याची पद्धत कशी आहे. पहिल्या दिवशी एक ते नऊ अध्याय वाचले जातात, दुसऱ्या दिवशी अध्याय दहा ते एकवीस, तिसऱ्या दिवशी अध्याय बावीस ते एकोणतीस, चौथ्या दिवशी अध्याय तीस ते पस्तीस, पाचव्या दिवशी अध्याय छत्तीस ते अडतीस, सहाव्या दिवशी अध्याय एकोणचाळीस ते त्रेचाळीस आणि सातव्या दिवशी अध्याय चौवेचाळीस ते त्रेपन्न. असं हे एक ते त्रेपन्न अध्यायांचा हा पूर्ण ग्रंथ आहे. श्री gurucharitra सप्ताह हा सात दिवसाचा एक parayan या पद्धतीने करायचा असतो, परंतु एकवीस दिवसांमध्ये तीन parayan किंवा एकोणपन्नास दिवसांमध्ये सात parayan असं सुद्धा तुम्ही करू शकता. पण आत्ता जे आपल्याला दत्त जयंतीपर्यंत करायचं आहे ते सात दिवसाचं एक parayan असंच करायचं आहे. सात दिवसाच्या सप्ताहाची आठव्या दिवशी सांगता करायची असते. ठीक आहे. सांगतेच्या दिवशी सकाळी साडेदहा वाजता श्री दत्त महाराज, श्री कुलदेवता, श्री स्वामी समर्थ महाराज आणि श्री gurucharitra ग्रंथाकरता नैवेद्य दाखवायचा असतो. कळालं? दत्त महाराजांसाठी एक, त्यानंतर कुलदेवतेसाठी एक, श्री स्वामी समर्थ महाराजांसाठी एक आणि आपल्या ग्रंथासाठी एक, असे तुम्हाला नैवेद्य करायचे असतात. यासोबतच ग्रंथाचा नैवेद्य जो आहे तो नंतर आपल्याला गाईला खाऊ घालायचा असतो किंवा आपण तो स्वतः खाल्ला तरी चालतो आणि त्यानंतरच आपल्याला मग जेवण करायचं असतं. श्री gurucharitra वाचनाच्या कालावधीमध्ये सुद्धा आपल्याला नित्यसेवेमध्ये खंड पडू द्यायचा नाही. म्हणजे जर तुम्ही नित्यसेवा करताय, रोजची नित्यसेवा म्हणजे स्वामीचरित्र सारामृताचे रोज तीन अध्याय, अकरा माळ जप, तारक मंत्र, हे जे आपण काही नित्यसेवा रोजची तुम्ही करत असाल तर ती तुम्हाला तशीच चालू ठेवायची. ती सेवा वेगळी आणि ही सेवा वेगळी. ठीक आहे. तर असे हे गुरुचरित्राचे नियम आहे. हे नियम पाळणं तुम्हाला शक्य असेल तरच तुम्ही गुरुचरित्राचं parayan करा. बघा, अशा तुम्हाला जेवणामध्ये कांदा लसूण वगैरे हे सुद्धा खायचं नाही आहे, खोटं बोलायचं नाही, कोणाशी वाईट बोलायचं नाही, वाईट वागायचं नाही, नाही तर हे parayan करून काही उपयोग नाही आहे. यासोबत बघा, लसूण कांदा जे आहे ते तर खायचंच नाही. त्यानंतर तुम्ही बघा बटाटे, भेंडी वगैरे, मेथी असे भाजीपाला खाऊ शकतात, फक्त तुम्हाला कडधान्य जे आहे ते खायचं नाही आहे. ठीक आहे. आणि समजा तुम्ही पहिल्या दिवशी पोळी खाल्ली तर शेवटपर्यंत सातही दिवस तुम्हाला पोळी खाऊनच उपवास सोडायचा आहे. पहिल्या दिवशी समजा तुम्ही भाकरी खाल्ली तर सातही दिवस तुम्हाला भाकरी खाऊनच उपवास सोडायचा आहे. तर त्यालाच एक धान्य फराळ असं म्हटलं जातं. आता बघा, तसंच या दिवसांमध्ये काळे कपडे घालायचे नाही आहे. यानंतर झोपताना तुम्हाला खाली गादीवर झोपायचं नाही, खाली तुम्ही सतरंजी किंवा मॅट टाकून तुम्हाला झोपायचं आहे, फक्त गादीवर झोपायचं नाही एवढं तुम्ही लक्षात ठेवा. आणि बाकी मी तुम्हाला सांगितलं, मासिक धर्म सूतक आलं तर एखाद्या गुरुजींकडून वगैरे तुम्ही त्यांना भले थोडेफार पैसे वगैरे देऊन तुम्ही जवळपास कोणी मिळालं जे आपल्या कुळामध्ये नाही, ज्यांना सूतक वगैरे नाही, त्यांच्याकडून तुम्ही पूर्ण घेऊ शकतात. मासिक धर्म आला तर समजा मला मासिक धर्म आला तर मी मिस्टरांकडून वाचून घेऊन ते पूर्ण करू शकते. समजा सूतक आलं तर आपल्या घरात सगळ्यांनाच सूतक असतं, तर त्यामुळे कोणा गुरुजींकडून सुद्धा तुम्ही ते वाचून घेऊ शकता.
तर असे नियम तुम्हाला सात दिवस पाळायचेच आहे. आणि बघा, समजा तुम्हाला खाली बसून वाचता येत नाही, कोणाला गुडघ्याचे प्रॉब्लेम असतात, कोणाला काही प्रॉब्लेम असतात, तर त्यामुळे तुम्ही खुर्चीमध्ये बसून वाचलं तरी चालेल, पण खुर्चीवर सुद्धा तुम्हाला काहीतरी आसन टाकायचं आहे. सात दिवस एकच आसन टा टाका आणि सातही दिवस तुम्हाला एका जागी बसूनच वाचायचं आहे. आज ह्या रूममध्ये, उद्या त्या रूममध्ये, उद्या तिकडे असं करू नका. पहिल्या दिवशी जिथे तुम्ही बसून वाचताय त्याच जागेवर बसून तुम्हाला शेवटच्या दिवसापर्यंत वाचायचं आहे. आणि बघा, या एक ते त्रेपन्न अध्यायाचं प्रत्येक अध्यायाचं असं काहीतरी विशेष महत्त्व आहे. बघा, प्रत्येक अध्याय आपण जेव्हा वाचतो त्या प्र तो प्रत्येक अध्याय आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला काहीतरी देऊन जातो. प्लीज, हे दिवस खूप महत्त्वाचे आहे. मी सगळ्यांना सांगते, आपले महाराज आपल्यासोबत आहे, महाराज सगळं काही आपल्या सगळ्यांचं चांगलं करतील, पण तुम्ही ही सेवा जी आहे gurucharitra चं पारायण तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये एकदा तरी करा, त्याचा तुम्हाला खूप अनुभव आहे. हा ग्रंथ बघा, हा मोठा आहे आणि त्या त्याप्रमाणेच ह्या ग्रंथाचा मानसुद्धा तितकाच आहे. बघा, हा हाताळताना अगदी व्यवस्थित हाताळा, थुंकीने त्याची पानं वगैरे उलटवू नका. हा ग्रंथ म्हणजे खरंच चेष्टा नाही आहे, त्यामुळे त्याला नीट हाताळा. खूप काही गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये घडवणारा हा ग्रंथ आहे, म्हणून या हा ग्रंथ जो आहे ना तो अगदी मनापासून वाचा. जर तुम्हाला बघा, सांगण्यापेक्षा तुम्ही जेव्हा कराल ना तेव्हा त्याला त्या तुम्हाला त्याचे अनुभव येतील, तुम्हाला अंगावर काटा येतील असे त्याचे अनुभव आहेत. म्हणून या ग्रंथाचा तितकाच तुम्हाला मान ठेवायचा आहे आणि ग्रंथ रोज व्यवस्थित तुम्हाला झाकून ठेवायचा आहे. असंही जेव्हा तुम्ही पारायण करत नाही तर त्यावेळेस या ग्रंथासाठी बघा, तुम्ही देवांचं जे लाल कापड असतं त्याच्यामध्ये, केशरी कापडात, पिवळ्या कापडामध्ये हा ग्रंथ व्यवस्थित तुम्हाला झाकून ठेवायचा आहे. ठीक आहे. तर अशी ही अतिशय महत्त्वाची माहिती की gurucharitra चं पारायण कसं काय करायचं आहे, नियम वगैरे सगळे मी तुम्हाला सांगितलेले आहे. अशाच प्रकारे gurucharitra चं पारायण आयुष्यामध्ये तुम्ही एकदा तरी करा. तर ही एक अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.